अहो, तुम्ही जर शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला जर हमी भाव दिला तर जम ज- मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, शेतकरी तुम्हाला कर्ज दिल्याशिवाय राहणार नाही. अजितदादांच्या आम्ही बॅनरला टमाटे मारून शेतकरी या नात्याने आज तुमचा जाहीर निषेध केलेला आहे.
उद्या पुढे काय झाला तर आम्ही काय करणार ते दाखवतो, आम्ही करून दाखवतो. तुमच्या नेता येऊ दे सोलापूरमध्ये, तर आम्ही राष्ट्रवादी पक्ष और आमचे कार्यकर्ता, आमचे लोक काय करणार ते आम्ही दाखवतो करून.
मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, आमच्या मालाला हमी भाव दिला नाही. अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. शेतकरी एकजुटीचा अरे असो
अपना भिडू Ajit Pawar मुर्दाबाद.
बच्चू
अजित पवारांच्या पोस्टरला.
प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आदरणीय आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी म्हटलेलं आहे की शेतकरी नेहमी फुकट मागतो, शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला पाहिजे. एकतर म्हणतात तुम्ही शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ करणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार. हा आमच्या आदरणीय बच्चूभाऊंच्या आंदोलनानंतर तुम्ही शब्द दिला आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही शेतकरी फुकट मागतो, शेतकरी, अहो तुम्ही जर शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला जर हमी भाव दिला तर जम ज- मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, शेतकरी तुम्हाला कर्ज दिल्याशिवाय राहणार नाही. जेणेकरून वेळोवेळी कुठंतरी धरणात मुतावं लागल, कुठंतरी शेतकऱ्याची नेहमी अवहेलना करायची, शेतकऱ्यांची चेष्टा करायची. तुम्ही सुद्धा एक शेतकरी आहेत, त्याच्यामुळं आज अजितदादांचा इथं बॅनर लावला आणि बॅनरला टमाटे मारला, आमच्या शेती शेतमालाला हमी भाव द्या. आणि दुसरीकडे आदरणीय बच्चूभाऊंच्या फोटाला दुग फोटोला दुग्ध अभिषेक केला. याचं कारण तफावत, एक नेता जो आहे पाच वेळा उपमुख्यमंत्री होऊन एकदा खासदार होऊन शेतकऱ्यांची नेहमी बदनामी करतो, शेतकऱ्यांची चेष्टा करतो आणि दुसरा नेता मात्र आदरणीय आमचे बच्चूभाऊ शेतकऱ्यांना सर्वत्र एकत्र करून शेतकरी आज एका झेंड्याखाली कुठेतरी शेत-, शेतकरी पक्ष संघटना जातीमध्ये विभागलेला शेतकरी एकत्र घेऊन नागपूरला आदरणीय ब-, फडणवीस, मु-, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या इथे मोठ्या प्रमाणात शेतकरी एकत्र करून आंदोलन केलं होतं आणि शेतीमालाला हमी भाव मिळावा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. तुम्ही तारीख दिलेली आहे तीस जून, सक्सेस झालेलं आहे आमचं. तर वेळोवेळी अशा चुकीच्या वल्गना केल्यामुळं आज अजितदादांच्या आम्ही बॅनरला टमाटे मारून शेतकरी या नात्याने आज तुमचा जाहीर निषेध केलेला आहे.
माझे नाव सलीम सय्यद पामा, मी माजी सभापती परिवहन समिती महानगरपालिका. तर आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्या उद्या ते प्रहार संघटनेचे काही लोक, ते लोकांनी ते उलटसुलट भाषणबाजी करून दादाला ते ते त्यांचे बोर्डाला बॅनरला दगड ते टमाटे मारून ते केले, ते चुकीचे केले तिने, तसं करायचं नाही. ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहे व शेतकऱ्याच्या विषयामध्ये यापुढे स्वतः दादानी एकतीस हजार कोटी रुपयेच्या पॅकेज स्वतः अजी दादानी मंजू मंजूर म्हणजे सी एम साहेब और स्वतः तिने बसून कॅबिनेट मिनिस्टर सगळे बसून तिने स्वतः हे केले. तर शेतकऱ्याच्या विरोध नाही आहे दादानी. दादा स्वतः एक शेतकरी आहे व दादा कवा पण शेतकऱ्याची आवाज उठवते विधानसभामध्ये. तर आपण तुम्ही लोकांचे का पण उलट सोडत बोलते ते बोलू नका. आम्हाला पण जबान आहे, आम्ही पण का पण करू शकतो, एवढं तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही. और ते आता कोण कोण बोलले ते आता त्यांना का त्यांचे काय आहे ते आम्ही बोलू नका, पब्लिकला माहीत आहे सोलापूरचे तुम्ही काय आहे. आपण पण काय आपल्याला बघायचं, आपण नंतर बोलायचं. तुम्ही फक्त आमची एवढी विनंती आहे की बाबा तुम्ही तुम्हाला निवेदन द्यायचं आहे का द्यायचं तुम्ही कैदी नाही करा,
लोकशाही.
लोकशाही पद्धत नाही करा तुम्ही. असं करायचं ते फालतू लोक करते, फिर तुम्ही फालतू काय का तुम्ही? आम्ही एवढा बोलणार आहे, आमचं मन दुखलं की दादाला तुम्ही असं म्हणले म्हणून आम्ही सदर पोलिसांना येऊन आम्ही फिर्याद दिलेलं आहे, तक्रार दिलेलं आहे आम्ही. याच्या पुढे ते अजित कुलकर्णी, खालिद मन्यार, ते शेख नायकोडी कोणकोणते हे कार्यकर्ता त्यांचे पारा संघटनाचे ते कैदीशी त्यांच्यावर कारवाई होईल, आम्ही तक्रार दिलेली आहे. याच्या पुढे तुम्ही का केले तर याद राखा, फिर आम्ही काय करणार ते बघा. आम्ही पण काय अजितदादाचे कार्यकर्ता आहे, एक एवढा तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही.
हे सगळ्या सोलापूरला माहीत आहे म्हणलं तुम्ही की लोक कशी आहेत, काय प्रहार संघटनेचं काय, थोडं सविस्तर सांगा की.
आता आम्ही काय बोलायचं साहेब, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही पत्रकार बंधू तुम्हाला माहीत आहे. आता आम्ही बोलून आम्ही कशाला आमचे जबान खराब करून घ्यायचे. पहिला कोणाच्या विरोध तुम्ही बोलताना पहिला बघायच्या तुम्ही काय आहे, ते नंतर सांगायचे. तुम्ही एक नेत्याला खुश करा, तुम्ही कोणचे पर नेत्याला का पण बोलायचं म्हणजे चुकीचे आहे, तसं बोलू नका तुम्ही. आम्ही बोललो, आम्ही रोडवर आले तर लय तुम्हाला मंग पडणार, एवढं लक्षात घ्या तुम्ही. आमच्याकडे पण लय आहे, आम्ही काय करतो बघा. उगा आमचे नेता विषय तुम्ही सांगू नका. लोक परत लोक म्हणजे तुम्ही कैद्याने करा काय करायचं आहे, तुम्ही जाऊन भेटा नेत्याला, भेटा नेता सांगू दे. हां, तुम्ही का पण उलट सोलट सांगायला लागले चुकीचं आहे. फक्त एवढं सांगतो मी, तुम्ही का बोलू नका, एवढंच आमची निवेदन विनंती आहे.
तुम्ही काय करणार आता? समजा अं, त्यांनी असं क- केलं आंदोलन पुढं भविष्यात, तर तुम्ही त्यांच्या नेत्यांना विरोधात काय करणार? तुम्ही रोडवर उतरणार, इशारा देत आहे तुम्ही, तर तुम्ही काय इशारा देणार?
ते हिच्या पुढे काय झाला तर आम्ही काय करणार ते दाखवतो, आम्ही करून दाखवतो. त्यांच्या नेता येऊ दे सोलापूरमध्ये, तर आम्ही राष्ट्रवादी पक्ष और आमचे कार्यकर्ता आमचे लोक काय करणार ते आम्ही दाखवतो करून.
चे भाव मिळत नाही म्हणून प्रहार संघटनेने बालिश बुद्धीनं आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांचा निषेध केलेला आहे. सर्वप्रथम मी प्रहार संघटनेचा निषेध व्यक्त करतो. निदर्शन करणाऱ्या बालिश बुद्धीच्या लोकांना शेतीमालाला हमीभाव सरकार देत नसतं, कृषी मूल्य आयोगामार्फत त्याची अंमलबजावणी होत असते. कुठल्याही आंदोलनाची या लोकांना अनुभव नाही, किंबहुना बुद्धी नाही. अशा आंदोलकांना खरं तर मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे असे वाटते.
प्रहारचे नेते यापूर्वी मंत्री होते, त्यांनी त्यांना आता तोंड जागा दाखवायला जागा नसल्यामुळे अशा आंदोलनामधून स्वतःची बाजू मांडत आहेत. अशा बालिश बालिश बुद्धीच्या लोकांची खरी तर क्यू वाटते. आता जवळच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळं संघटनेच्या माध्यमातून काहीतरी आपण करत आहोत असं सोलापूरकरांना दाखवण्याचा हा प्रहारच्या बालिश बुद्धीच्या कार्यकर्त्यांचा उद्देश दिसून येतोय. त्यांना खरोखरच मानसोपचार तज्ञांची आवश्यकता आहे, याची त्यांनी दखल घ्यावी.